जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे उमेदवार किंवा जे भावी शिक्षक सेट परीक्षेची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी बघा 2025ची सेट परीक्षेसंदर्भात महत्त्वाचं नोटिफिकेशन सध्या आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये बघा या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजेच काय तर सेट परीक्षा. तर ही जी सेट परीक्षा आहे तर ती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने सध्या बघा हे जे महत्त्वाचं नोटिफिकेशन आहे तर ते 27/12/2024 बघा इथं प्रकाशित झालेलं आहे. तर ह्या परिपत्रकामध्ये जो काही माहिती देण्यात आली आहे तर इथं बघा विद्यापीठ अनुदान आयोगाच्या सूचनेप्रमाणे आतापर्यंत 39 सेट परीक्षेचे आयोजन सावित्रीबाई फुले विद्यापीठ ह्या ठिकाणी बघा पारंपरिक पद्धतीने म्हणजेच काय OMR based ह्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या परिपत्रकाद्वारे संबंधितांना कळवण्यात येते की 40वी सेट परीक्षा पूर्वीप्रमाणेच पारंपरिक पद्धतीने म्हणजे OMR base सध्या बघा रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजे जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा पूर्वीप्रमाणे जी 29वी सध्या बघा 39वी जी परीक्षा होती तर ती जशी OMR सीटने म्हणजे ऑफलाईन पद्धतीने OMR सीटने सध्या घेण्यात आली होती तर त्याच पद्धतीने आता 40 नंबरची जी काही सेट परीक्षा आहे तर ती सेट परीक्षा देखील OMR base सध्या बघा ह्या ठिकाणी होणार आहे, म्हणजे ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. आणि परीक्षा कधी होणार आहे तर 4 मे 2025 रोजी सध्या बघा आयोजित करण्यात आली आहे. तर जे उमेदवारां इच्छुक असेल या ठिकाणी सेट परीक्षा देण्यासंदर्भात, सेट परीक्षा क्वालिफाय झाल्याने तुम्हाला जे काही प्राध्यापक असेल बरोबर कॉलेज जे काही स्तर असेल उच्च लेवलला तर त्या ठिकाणी जॉबची संधी सध्या अवेलेबल होते. तर सेट परीक्षा आपापल्या स्पेशल विषयामध्ये तुम्ही देऊ शकतात. तर त्यासाठी बघा इथं पुढे म्हटलेलं आहे की सबब रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या 40व्या सेट परीक्षेचे सविस्तर वेळापत्रक, अभ्यासक्रम, इतर अनुषंगिक माहिती वेळोवेळी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर सध्या बघा प्रसिद्ध करण्यात येईल. तर इथं आपल्याला फक्त आपल्याला जी काही डेट आहे एक्झाम डेट तर ती 4 मे 2025 एवढी ह्या ठिकाणी बघा माहिती होते. परंतु जो काही अर्ज प्रक्रिया असेल, परीक्षेचे सविस्तर जे काही वेळापत्रक असेल, अभ्यासक्रम असेल तर ते बघा आपली जी काही वेबसाईट आहे ह्या ठिकाणी देण्यात आलेली सध्या जी वेबसाईट आहे तर ती वेबसाईट इथं तुम्हाला दिसते बघा setexam.uni या ठिकाणी बघा unipune.ac.in. तर हे जे संकेतस्थळ आहे तर ह्याच्यावरती तुम्हाला संपूर्ण सिलेबस वगैरे संपूर्ण तुम्हाला मिळून जाईल. तसंच ज्या PDF असेल तर त्या PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील अवेलेबल करून देऊ, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर जे सध्या सेट परीक्षा महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्र परीक्षेची तयारी करत असेल तर त्यांच्यासाठी बघा गुड न्यूज असणार आहे. आणि हे ह्या पद्धत ह्या ठिकाणी बघा क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला सहाय्यक प्राध्यापकसाठी जे काही पद असेल तर त्याच्या भरतीमध्ये तुम्हाला बघा मे बी ह्या ठिकाणी चान्स किंवा जे काही संधी असेल तर ती इथं तुम्हाला मिळू शकते. म्हणून त्याच्यासाठी तुमचं जर शिक्षण या ठिकाणी BA B.Ed असेल बरोबर, त्यानंतर मास्टर डिग्री PG देखील असेल, परंतु या ठिकाणी जर सेट राहिलं तर तुम्ही पुढील जे काही सहाय्यक प्राध्यापकासंदर्भात जे काही पद असेल तर त्याच्यासाठी तुमचं क्वालिफाय त्या ठिकाणी तुम्ही ते जे पात्रता असेल तर ती तुम्हाला त्या ठिकाणी बघा पूर्ण होते आणि संधी देखील तुम्हाला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने बघा 4 ते 5 महिने जे इथं देण्यात आले, मे महिन्यामध्ये परीक्षा असणार आहे, तर त्या अनुषंगाने तयारी तुम्ही करू शकता. तर अशी एक महत्त्वाची बघा लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जशी पुन्हा अपडेट येईल तशी तुम्हाला आपण कळवूच. तर सध्या तरी ही एक लेटेस्ट अपडेट होती. तर जे उमेदवार सध्या सहाय्यक प्राध्यापक ह्या पदासाठी ट्राय करणार असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं या ठिकाणी सेट जे आहे तर ती परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तसंच बघा सेटनंतर तुम्ही नेट परीक्षा देखील देऊ शकता, बरोबर. तर हे तुमचं एक्स्ट्राचं क्वालिफिकेशन या ठिकाणी बघा होणार आहे. तर महत्त्वाचं या ठिकाणी नोटिफिकेशन होतं. पुढील अपडेट जशी येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी हेच महत्त्वाचं होतं. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट वेळोवेळी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.